सोलापूरमध्ये भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर तीन वाहनाची विचित्र अपघात झाला आणि या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामुळे तिन्ही वाहनाचे मोठे नुकसान झालं आहे. अपघातामुळे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर वडवळ गावाजवळ सकाळी भीषण अपघात झाला. या विचित्र अपघातामुळे महामार्गाचा एक कर्मचारी गंभीर जखमी झाला असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिली आहे. अपघातामुळे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर वाहनाच्या लांबच लांब रांगा होत्या. त्यामुळे वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक आणि प्रवासी हैराण झाले होते. एकाच ठिकाणी बराच वेळ अडकून राहिल्यामुळे आणि उकाड्यामुळे प्रवाशाचे हाल होत होते. अपघाताची माहिती मिळताच सोलापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी व्यक्तीला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघातग्रस्त वाहन मार्गा महामार्गावरून हटवण्याचे काम देखील सुरू आहे. त्यांच्यासोबत पोलिसांकडून देखील वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या अपघातामुळे घटनास्थळावर पाहण्यासाठी देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान नाशिक गुजरात राष्ट्रीय महामार्गावर दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला होता. या अपघातानंतर महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. रविवारी पहाटेपासून या महामार्गावर वाहनाच्या लांबच लांब रांगा झाल्या होत्या. त्यामुळे प्रवाशाचे हाल होत होते. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. बऱ्याच तासांच्या प्रयत्नानंतर ही वाहतूक कोंडी पोलिसांकडून सोडवण्यात आली आहे.